औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांची उमेदवारी जाहीर होताच शिंदे नेतेतील इच्छुक पदाधिकारी नाराज झाले असले तरी त्यांची नाराजी दूर केली जाईल, असं शिवसेना प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी रविवारी पत्रकारांना सांगितलं.
रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये जी काही शिवसैनिकांची नाराजगी आहे, आपल्या माध्यमातून जे कळालं की त्यांनी नाराजी व्यक्त केली, त्या संदर्भामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक जे काही महत्त्वाचे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करण्याचं मनोदय व्यक्त केलेलं आहे, त्यांच्याशी ते चर्चा करतील. एक मात्र निश्चित आहे, शिवसेना ही नारायण राणे साहेबांसोबत आहे. महायुती असल्यामुळं ती सीट आम्ही प्रचंड मताने निवडून आणू असा निर्धार सर्वच शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी अजितदादांची असेल, यांनी हे घेतलेला सर्वांनी घेतलेला संकल्प आहे. म्हणून असलेले वादसुद्धा तातडीने मिटवण्यात येतील, त्याबद्दल चिंता करण्याचं काही कारण नाही.
सर, विनोद पाटलांनी
त्यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे. अशा पद्धतीने आमचीच गळचेपी जर करत असेल तर आम्ही काम तरी कसं करायचं? त्यामुळं उपस्थित असलेल्या मंत्र्यांना ती बैठक सुद्धा अधुरी सोडावी लागली, असंही घडलंय. सिंधुदुर्ग म्हणजे उद्रेक झालाय थोडक्यात.
ना काही नाराजगी असते, तर उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर काही अंशी नाराजगी असते, ते नाकारता येत नाही. परंतु त्या नाराजगीचा अर्थ असाही नाही की त्या उमेदवाराच्या विरोधात प्रचार करणं. त्याची दखल माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा घेतलेली आहे.
थांबा,
मिलिंद नार्वेकरांना नाही, नाही असं काही नाही, आम्ही पण 12:15 पासून 11:30 पासून थांबलो.
लावू द्या आता, असं नसतं. अहो पण लावू द्या ना एक मिनिट, एक 5 मिनिटं थांबा शिरसाट साहेब, 5 मिनिटं थांबा.
मिलिंद नार्वेकरांना नाराजी आहे, सुरू आहे यार, काय ऑनलाईन एअर सुरू आहे, काय लावतोय तो
ऑनलाईन चालू.
कोणाचं नाही, बघून आलोय मी.
नाराजी आहे म्हणून?
मी थांबावं सांगितलं होतं सगळ्यांना फोन करून, तरी सुरू करून देता राव.
दत्ता ऑन एअर सुरू आहे, कोणाला सांगितलं तू?
तुमच्यासाठी सुद्धा आम्ही अर्धा अर्धा तास थांबलोय, तुम्ही नसताना सुद्धा थांबलोय.
अरे वेडायस का तू? आपण काय करतोय हे लाव लवकर.
काय तुम्ही
मिलिंद नार्वेकर यांना तुम्ही ऑफर दिलेली आहे, अशा पद्धतीची चर्चा आहे.
खरू
त्यांना दक्षिण मुंबईची जागा आपण देणार आहात लोकसभेसाठी, आणि त्यामुळं आता पुन्हा एकदा शिवसैनिकांमध्येही गोंधळ आहे आणि खरंच ही इन्कमिंग होणार आहे का तुमच्याकडे, असाही प्रश्न उपस्थित केला जातोय.
थांबा जरा. अरे घ्यायचं ना तुम्ही पण तिकडे.
येस.
लगा, जल्दी लगा.
जोडलं का वायर?
येस.
एक अर्धा मिनिट. शिरसाट साहेब बोलत आहेत, फ्रेम ऑन आहे, ऐकलं.
बरोबर.
उबाठा गटाचे अनेक कार्यकर्ते या निवडणुकीच्या काळामध्ये शिवसेनेकडे येण्यास उत्सुक आहेत.